तुळजापूर,400 किलोमीटर सावळदबारा येथील युवकांनी पायी चालत ज्योत आणली. सर्व युवकाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सोयगाव तालुका संघटक गुलाबराव पाटील कोलते यांच्याकडून स्वागत. सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथील युवकांनी तुळजापूर येथून 400 किलोमीटर अंतरावरील सावळदबारा गावापर्यंत पायी चालत ज्योत आणली. ज्योत घेऊन 22 सप्टेंबर रोजी सावळदबारा येथे आगमन झाले असून संपूर्ण गावात ज्योत घेऊन आल्यानंतर ढोल ताशाच्या गजरात त्यांचे भव्यदिव्य स्वागत करण्यात आले. या सर्व युवकांचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सोयगाव तालुका संघटक गुलाबराव पाटील कोलते यांच्या वतीने भव्यदिव्य असे स्वागत करण्यात आले. तुळजापूर येथील पायी चालत ज्योत गावात आल्यानंतर घरासमोर सडा रांगोळी काढण्यात आली. तसेच यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सोयगाव तालुका संघटक गुलाबराव पाटील कोलते, गणेश नरोटे, ज्ञानेश्वर बरखंड, सागर कुल्ली, निवृत्ती खडके, जीवन कुल्ली, आदेश पाटील, दीपक गलबले, प्रतीक देशमुख, यश टिकारे, नामदेव जाधव, ज्ञानेश्वर सोनवणे, यश पाटील, मगेश टिकारे, चेतन इगडे, प्रकाश देशमुख, मयूर सपाटे, पंकज टिकारे, यश पधाडे, तसेच शंकर खराटे, दीपक संदीप कोलते, गोपाल सपाटे, पवन कुल्ली, विशाल खडके, तुकाराम खिरडकर, महेश खडके, मयूर महाजन, शेखर कुल्ली, कृष्णा सोनवणे, प्रशांत क्यावळ, पवन बोपटे यासह यावेळी हजर होते. News reporter Hari Borade, ZEE India 24 Taas, Jalna.